ये गलियां ये चौबारा, यहाँ आना ना दोबारा. सुबह 8 बजे जाती थी मैं कॉलेज, शिवाजी कॉलेज. शिवाजी कॉलेज उधर है. बापरे, हॉस्पिटल तयार झाला, अमृत हॉस्पिटल. ओ my God, तयार झालो हॉस्पिटल. हे बघा आहे चिंच. चिंच साफ करायचं, त्याच्यामधले बिया काढायचे, त्याच्यामधले हे दोरे असतात बघा अशा प्रकारचे हो आहे, हे दोरे काढायचे. चिंच चांगलं राहतं, वर्ष वर्षभर काहीच होत नाही, त्याला किडे लागत नाही. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं ना मम्मी अजून. हे बघा आम्ही चिंच साफ केलो. मम्मी होईल नोट ना वन फोटो. हे बघा, हे आम्ही बिया साफ केलेले, त्यामध्ये दोरा आहे ते पण साफ केलेलं आहे. याच्यामध्ये तसे आहे थोडे थोडे बारीक बारीक कचरा आहे बघा. मग आता त्याला आम्ही थोडं साफ करणार आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ लावून भरणार आहे आम्ही.
ट्राई ट्राई ट्राई, कैसा लग रहा है? ट्राई करो, ट्राई करो.
लिंबू पाणी बनवलं श्रीनं.
ट्राई करो पहले. में गिलास मिलेगा.
लिंबूच नाही आहे ह्याच्यात.
नींबू, अरे नींबू का रस ही नहीं निकल रहा है. वाह,
ऐसा निचोड़ा ना.
साखर पण नाही त्याच्यात. इकडे लिंबूचं झाड आहे, लिंबू लागलेले आहे त्याला तिकडे बघा. लिंबूचं झाड दाखवते तुम्हाला मी.
तीन नींबू पूरा घाल, साखर घाल, नींबू घाल.
लिंबू खूप आहेत. हे लिंबूचं झाड आहे.
वरतीपर्यंत आहे.
ते लिंबूचं झाड आहे म्हणून मुलांनी आता लिंबू सरबत बनवलेलं आहे, त्यांना लावलेलं आहे कामाला, त्यामुळे आम्ही बनवणार आहे म्हणून लिंबू सरबत पित आहे. आणि इकडे आम्ही मस्त वसरीमध्ये बसून जे चिंच आहे तो चिंच साफ करत आहे आम्ही. छान आहे, हळू पडशील बघ. छान छान आली तुझी फोटो, छान आली. या आता रोज आपल्याला लिंबू सरबत करायला लागेल ना लिंबू. हां.
ಚಂದ ಐತಾ ಲಗ್ಗುನ್ ಫೋಟೋನೆಲ್ಲ?
ಜಗ
ಇಬ್ಬರದೈತಲ್ಲ ಲಗ್ಗು ಚಂದು can ಹುಟ್ಟೆ ಆಯ್ತು ಬಗ್ಗೆ ಹಾಳ ಕಲ್ಯ काय
ತೋರ್ಸ್ಲತ್ತಾರ.
ನಂಗೆ ತಾಟಿಂಗಿ ಸುದ್ದಿ ಕಡೆ म्हणजे बाई यार पोरीಗಳು डॉक्टर ताटिंग बी आणलं काय
ಮದಿ ಮುಂಜಿ
ತಾಟ್ಗಳು ಧ್ಯಾನ ಅದು ನಡ್ಕೋತೇವೆ.
ಮದ್ವಿ ಮುಂಜಿ ಎಲ್ಲ ಹಂಗೆ.
ಐ ಲಗ್ಗು ಡಾಕ್ಟರ್ ಆಗಿ ಅಂದ್ರೆ ಆಯ್ತು ಮುಗಿತೆ ಮಾಯ್ತು ಹೆಂಗ್ ಬಿ ನಡ್ಕೋತಾರ.
ಡಾಕ್ಟ್ರ್ ಅವ ಅದು ಮಾಡೋದತ್ತಲ್ಲ ಡಾಕ್ಟರ್.
ಮರಿ ಮಾಡೋದಿರ್ತದ ಅದ್ರ ಒಂದ್ ಆಯ್ತು ಕರಿಯರ್ ಅಂಬದು. ಯಾರ್ ಬಿ ನೆಂಟ್ರ ಮನಿ ತನ ಬರ್ತಾವ ಒಯ್ತಾವ ಅಂಬದು. ನೋಡಕ್ ಚದುರವ ಡಾಕ್ಟರ್ ಅವ ಮತ್ತೇನ್ ಬೇಕಿನ್ನ?
ಅವ್ರವರೇ ಮಾಡ್ಕೋತಾರ, ಅವ್ರದವ್ರು ಹುಡ್ಕೋತಾರಲ್ಲ ಹೋಗಾಗ. ಮೊಗರ್ ಮೊಗರ್ ಹಳೆದವ್ರು ಹುಡ್ಕೋದಾರ. ನಿನಗೆ ನಾವು ಯಾಕೆ ಹುಡ್ಕೋತ ಅವ್ರು ಹುಡ್ಕೋತಾರ, ಅವ್ರವ್ರೆ ಹುಡ್ಕೋತಾರ.
ಪೈಲೆ ಅಪ್ಲೇನೆ ಅವ್ರು ಹುಷಾರ್.
ले टेस्ट कर, टेस्ट कर बोला.
चालू आहे का बघ ना. अरे दे ना मला.
टेस्ट कर बोला ना तुझे.
येडपटच आहे.
बरोबर.
लो बाबा.
घेऊन ये रे.
आओ.
मीठ टाक थोडस. घंटाभर झालं ज्यूस करला आले तर.
मेहनत कर ना.
लवकर मीठ घाल, ते गोड झालं.
मीठ टाक थोडस.
लिंबू घाल, लिंबू नाही नुसतं साखर पाणी झालं खडा रहने के लाईन लगा के.
Very good.
Very good.
हा रसा नाही देत.
मम्मी, वो है ना, वो चालने का यूज करना, नहीं तो वो बीच आएंगे उसमें.
हा.
मम्मी, हमने बहुत मेहनत से बनाया है.
तू सरक भवानी दिसू दे.
दादू एकदम लास्ट को आया.
मस्त मस्त एकदम.
मग लिंबू चिरताव यार, बस ना मम्मी, आता लय आंबट होऊन जाईल.
नुसतं साखर पाणी केले आणि होतं आणि ते लोकांना बस म्हण रे आम्हाला घाल.
बस आणि इकडे.
त्या दिवशी ते चार जण आले, आम्ही दोघं आणि श्रावणी, सात जणला एक जग भरून केलं. दोनच लिंबू, मोठं दोन लिंबू टाकलं तर आंबट आंबट झालं.
तिकडे तिकडे होशील जरा. ते काढ ग फुकणी.
ಕರಿಬೇವು ಹಿಟ್ಟು ಕಮ್ಮಿ ಆಗುತ್ತೆ.
ಕಡಿಮೆಳಿಗೆ ಮಕ್ಕಳಿತ್ತು ಗೋಧಿ ತವಡೆ ಹಾಕಿದನ.
छान झाले का?
ಕಡಿಮೆಳಿಗೆ ಮಕ್ಕಳಿತ್ತು.
चला दिरड्या जेवू.
ಜೋಳ ಗೋಧಿ ತವಡೆ ಹಾಕಿದನ.
रस दिरड्या जेवू चला. छान झाले ना? मस्त गरम गरम चुलीवरची रस दिरड्या गरम गरम.
ಜೀರಾ, ಓವಾ, कांदा, करिಬೇವು सगळं टाकले.
तिकडे बनवलाली मम्मी, आम्ही मस्त तिकडे बसले.
मीठ मिरची.
मुलं ना लई घाण करतात घरामध्ये, म्हणून इकडं मस्त छान हे लिंबूचं झाड आहे बघा.
ನೋಡ್ಕೊಂಡ್ ಬರ್ರಿ ಹಂಗೆ. ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ನೋಡ್ರಿ ಹಂಗೆ ಕೇಳ್ಕೊಂಡ್ ಬರ್ರಿ.
मस्त लिंबूचं झाड आहे, सावली पडलेली आहे, म्हणून म्हणले की झाडाखालीच मस्त बसून जेवता येईल, म्हणून मुलांना घेऊन बसले मी.
ಕೇಳ್ಕೊಂಡ್ ಬರ್ರಿ.
आता कशी दिसलाली?
हा.